असं आहे की सत्ता जी आहे हे आळवावरचं पाणी आहे, कधी येईल आणि कधी जाईल काही सांगता येत नाही. महाराष्ट्रात मुख्यमंत्री पण खूप झाले. आपण जर आजच्या तरुणाला विचारलं की या सगळ्या मुख्यमंत्र्यांची नावं जरा ताबडतोब जरा सांगा बघू, तर कित्येकांची नावं जे आहेत आपले लोक सांगूसुद्धा शकणार नाही. आणि असं काही नाही की सत्तेत असल्यानंतरच व्यक्ती लोकांच्या समोर असते. सत्तेत नसणाऱ्या अनेक व्यक्ती आज आपल्या डोळ्यासमोर आहेतच ना. तुम्ही कुठे सत्तेत आहात? जाधवर साहेब कुठे सत्तेत आहेत? हे पुण्याचे बाबा आढाव साहेब ते कुठे सत्तेत आहेत? असे 1, 2, 3 कितीतरी लोक आहेत, त्यांनी समाजासाठी काहीतरी केलं आहे. कुठल्या तरी एका विषयामध्ये त्यांनी पूर्णपणे वाहून घेतलं आणि त्याच्यामध्ये प्रावीण्य तर मिळवलंच, परंतु त्याचा उपयोग समाजासाठी झाला. जर तुम्ही स्वतःसाठी जगलात तर मग काही उपयोग होणार नाही. जो दुसऱ्यासाठी जगला, दुसऱ्यासाठी मेला, तो कायम जगला. आणि म्हणून जे आहे असं आहे की मला खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलं त्यावेळेला 20% राजकारण, 80% समाजकारण, त्यावेळेला तुम्हाला कल्पना. त्याप्रमाणे आम्ही काम करत गेलो, करत गेलो, करत गेलो. आणि हे तुम्ही सांगितलं ते खरं आहे. खरं म्हणजे माझे आई वडील मला आठवत नाही तेव्हा गेलेले आहेत. आणि एका लहानशा 10 बाय 12च्या पत्र्याच्या खोलीमध्ये मी मुंबईमध्ये लहानाचा मोठा झालो. <clears throat> Mazgaon municipality school ही माझी शाळा, मग एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूल जिथे बाबासाहेब आंबेडकर स्वतः शिकले, आणि नंतर मग VJTI technical institute. आणि त्याच वेळेला जे आहे बाळासाहेब ठाकरेंनी जे आहे जी शिवसेना सुरू केली, आणि त्यामध्ये म्हणजे अगदी वसंतदादासुद्धा म्हणायचे मुंबई महाराष्ट्रात आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र मुंबई, महाराष्ट्रात मुंबई आहे, मुंबईत महाराष्ट्र नाही. महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे पण मुंबईत महाराष्ट्र कुठे आहे? आणि मग बाळासाहेब ठाकरेंनी जे आहे त्यांच्या मार्मिकमध्ये वाचा आणि थंड बसा आणि मग एखादी कंपनी काहीतरी ती असेल की HPCL असेल, काय असेल काय, मग ते वरती काय रामानुजन, नंतर मग अय्यंगार, मग पय्यंगार, अमुक तमुक तमुक, मग नंतर एखादा शिपाई पिऊन, मग तो एखादा कोणतरी जे आहे गायकवाड असेल, भुजबळ असेल, बस अशी सगळी एक मालिका लावली त्यावेळेला. नंतर मग काही वेळाने ते त्याने बदललं, वाचा आणि उठा. आणि मग ते वाचा आणि उठा आणि मग परत तेच, आता हे वाचून तुम्ही उठणार आहात की नाही? आणि मग त्यांनी ठरवलं की याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी संघटना बांधायला पाहिजे. आणि त्या संघटनेला नाव काय द्यायचं, तर प्रबोधनकार ठाकरे, जे सत्यशोधक समाजाचे वती म्हणजे रस्त्यावर चालणारे फुले शाहू आंबेडकरांचेच पूर्णपणे अनुयायी, त्यांनी नाव दिलं, सोपं नाव आहे शिवसेना. आणि ते नाव बाळासाहेबांनी स्वीकारलं, आम्ही स्वीकारलं. पहिली मिटिंग जी झाली त्या शिवाजी पार्कवर, तिथे मी VJTI कॉलेजचा जो आहे सेक्रेटरी होतो. जशी आता तुमचे सेक्रेटरी असतात ना मुलं, अरे चला आता आपल्याला पण पुढच्या वर्षी जे आहे नोकऱ्या बघायच्या, चालत जाऊया आपण. हे बाळ ठाकरे काय, त्यावेळेला बाळ ठाकरे म्हणायचे त्यांना, बाळ ठाकरे काय म्हणतात बघूया. आणि आम्ही सगळे गेलो. आणि मग त्याच दिवशी जे आहे मी जेव्हा घरी आलो तेव्हा आमच्या माझगाव ते बरेच लोक त्या मुलं तिकडे गेले होते. ती मुलं म्हणाले की बाबा तू जरा शिकलेला आहेस तर तूच शाखा प्रमुख हो. आणि मी म्हटलं मला कुठे, मग मला घेऊन गेले तिकडे बाळासाहेबांकडे. हां, मग बाळासाहेब म्हणाले हो तू शाखा प्रमुख. आणि पहिले जे 10-12 शाखा प्रमुख झाले त्यातला मी. आणि नंतर मग नगरसेवक झालो, नंतर महापौर झालो, नंतर 2 वेळा महापौर, 2 वेळा आमदार, पण आमदार आणि महापौर मी एकटाच. आणि मग सगळ्या महापौरांचा चेअरमनसुद्धा झालो. तर हे सगळं जे चालत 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 पुढं गेलं. तर त्यावेळेला जे आहे ते आम्हाला जे शिकवलं की वाचाने थंड बसा नाही, वाचाने उठा, धडक मारा. हे जे आजही जे मला जे आहे ना ते स्फूर्त कधी कधी ते बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर जे मी राहिलो काय ते अजूनही आहे. मग ते बेळगावची लढाई असो नाहीतर मग आणखी काही असो.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.